शैलपुत्री मातेची पौराणिक कथा नवरात्रीचे नऊ दिवस मातेच्या भक्ती आणि साधनेसाठी अत्यंत पवित्र मानले जातात राजा हिमालयाची कन्या पार्वतीच्या रूपातील शैलपुत्रीची नवरात्रीच्या पहिल्या दिवशी पूजा केली जाते हिमालय हा पर्वतांचा राजा आहे तो खंबीर आहे त्याला कोणीही हलवू शकत नाही जेव्हा आपण भक्तीचा मार्ग निवडतो तेव्हा आपण मनात भगवंतावर अशी चढळ श्रद्धा असली पाहिजे तरच आपण आपले ध्येय गाठू शकतो यामुळे नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्रीची पूजा केली जाते दुर्गादेवीचे पहिले रूप शैलपुत्री या नावाने ओळखले जाते ही नवदुर्गांपैकी पहिली दुर्गा आहे पर्वतराज हिमालयाची मुलगी म्हणून जन्म घेतोय तिला शैलपुत्री असे नाव पडले आहे नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी आराधना केली जाते पहिल्याच दिवशीच्या पूजेत संत महंत आपल्या मनाला मुलाधार चक्रा स्थिर करतात या दिवसापासून त्यांच्या योग साधनेला सुरुवात होते दुर्गामातेचे प्रथम रूप आहे शैलपुत्री तसेच शैलपुत्री देवीचे मंदिर हे काशी घाटावर स्थित आहे माता शैलपुत्रीचे हे मंदिर अतिशय प्राचीन आहे शैल अर्थात हिम पर्वत हिमालयाची मुलगी असल्या कारणाने दुर्गामातेच्या पहिल्या रूप रूपाला शैलपुत्री असे म्हणतात जन्म झाल्यानंतर माता पहिल्यांदा इथे आली होती व इथेच विराजमान झाली देवी शैलपुत्री हे मंदिर खूप प्राचीन आहे आणि ते इतके जुने मंदिर आहे की मंदिराची स्थापना केव्हा आणि कोणी केली अद्याप कोणालाही माहीत नाही हे मंदिर आजही श्रद्धेचे केंद्र आहे मंदिरात देवी शैलपुत्रीच्या दर्शनासाठी दूरवरून भाविक येतात तसेच येथील मान्यता आहे की नवरात्रीच्या काळात या मंदिरात जाऊन यज्ञ केल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात नवरात्रीच्या पहिल्या दिवशी माता राणीचे दर्शन घेण्यासाठी भाविक मोठ्या संख्येने या मंदिरात पोहोचतात जी श्री पतीच्या दीर्घायुष्याची कामना घेऊन या मंदिरात पोहोचते तिला माता शैलपुत्रीचा आशीर्वाद मिळतो आणि पतीला दीर्घ आयुष्याचा आशीर्वाद मिळतो या दुर्गेच्या उजव्या हातात त्रिशूळ आणि डाव्या हातात कमळाचे फूल आहे आपल्या पूर्वजन्मात तिने प्रजापती दक्ष राजाची कन्या म्हणून जन्म घेतला होता त्याही तिचे नाव सती असे होते तिचा विवाह शंकरांशी झाला होता एकदा राजा प्रजापतीने मोठा यज्ञ केला या यज्ञासाठी त्याने सर्व देवदेवतांना निमंत्रित केले होते परंतु त्याने शंकरांना निमंत्रित केले नव्हते आपले वडील मोठा यज्ञ करणार असल्याचे समजल्यावर सतीला तेथे जाण्याची तीव्र इच्छा झाली तिने आपली इच्छा शंकरांजवळ प्रगट केली तेव्हा शंकराने तिला सांगितले की प्रजापती दक्ष काही कारणास्तर माझ्यावर नाराज आहेत त्यांनी सर्व देवदेवतांना यज्ञासाठी बोल आहे परंतु मला मुद्दाम यज्ञाचे निमंत्रण दिले नाही त्या परिस्थितीत तू तेथे जाणे मला योग्य वाटत नाही शंकराने समजावून सांगितले की तिचे समाधान झाले नाही वडिलांचा यज्ञ पाहणे तसेच आपली आई आणि बहिणींना भेटण्यासाठी तिचे मन व्याकुल झाले होते तिचा आग्रह पाहून शंकराने तिला यज्ञासाठी जा दिली सतीच्या वडिलांच्या घरी गेल्यावर कुणीही तिचे स्वागत केले नाही तिला कुणीही आदराची वागणूक दिली नाही आई आणि बहिणींनी देखील तिला गळाभेट दिली नाही सर्वजण तिच्याकडे पाहून तोंड फिरवत होते नातेवाईकांची ही वागणूक पाहून तिला अत्यंत राग आला तिथे शंकरांच्या प्रति तिरस्काराची भावना असल्याचे तिला दिसून आले दक्षाने शंख वापरले होते हे सर्व पाहून ती रागाने संतप्त झाली आणि शंकराने सांगितले तेच योग्य होते असे तिला वाटले आपण इथे येऊन खूप मोठी चूक केली आहे याची जाणीव होऊन नवऱ्याचा अपमान सहन न झाल्याने तिने स्वतःला योगाग्नीत जाळून घेतले याची माहिती शंकराला मिळाल्या मिळाल्यावर त्यांनी लगेचच आपल्या गणांना पाठवून प्रजापतीचा संपूर्ण यज्ञ उद्ध्वस्त केला सतीने पुढील जन्मात शैलराज हिमालयाच्या कन्येच्या रूपात जन्म घेतला यावेळी ती शैलपुत्री या नावाने प्रसिद्ध झाली पार्वती हेमवती हे तिचेच नाव होते शैलपुत्री देवीचा विवाह देखील शंकरांशी झाला होता पूर्वजन्माप्रमाणे या जन्मीही ती शंकरांची अर्धांगिनी बनली म्हणून नवदुर्गांपैकी प्रथम शैलपुत्री दुर्गेचे महत्त्व आणि शकनंत आहे धन्यवाद